हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे? मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्थ राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर मी दोन दिवस झाले व्हिडिओ नाही बनवलेले, कारण खूपच आजारी होती मी एकदम. म्हणजे एवढा अशक्तपणा आला होता की अक्षरशः घरातले कामंसुद्धा पडू दिले, धुणं भांडे. कोण आपल्याला कोण म्हणणार बोलणार आहे नाही का? बरं, आपल्यालाच चांगलं वाटत नाही, पण आता आजारी असल्यावर मी तरी काय करणार आहे. आता मयंक असता तर मग नाविलाज मला उठावंच लागलं असतं, करावंच लागलं असतं, पण तो बी नाही, त्याच्यामुळे मग पडू दिलं. तर आता सगळे काम आवरून काढायचे आहेत. आणि मयंक कधी येणार कधी येणार लय जणं विचारतात. ताप आली मला सारखं, म्हणजे म्हणजे खूप त्रास व्हायला लागला, काय सांगू आता, आजारी पडली. तर मयंकला घ्यायला आले होते त्याचे पप्पा, आता सोडायला यायला जीवावर येते त्यांना. आता मी बाई माणूस एकटी कुठं कुठं धावपळ करणार आहे सांगा बरं. त्यां त्याच्यावर त्यांना म्हणलं तुम्ही आणून द्या, कसेही आणा मला माहीत नाही, तुम्ही आणून द्या. कारण मागच्या वेळेस मी सोडायला बी गेलती, घ्यायला बी गेलती, काय मशीन आहे का माझ्या मागं बी कामं आहेत, सारखे सारखे इकडं तिकडं पैसे खर्च करत बसा. आणि त्यांना सांगून दिलेलं आहे एक दोन दिवस लेट होईल पण आणून द्या. तर तेच आणून देतील पोराला, मी तर नाही जाऊ शकत, माझी काही कॅपॅसिटी नाही. आता माझी पण सगळीकडे धावपळ व्हायला लागली, पैसे पाणी नाही हातात. एकतर जे ऑलरेडी पेमेंट झालं आहे काल, ते हप्ता कमी पडायला लागले, भाडं दिलं आणि संपलं. आता बरेच गोष्टी असतात बाबा, लय टेन्शन असते माझ्या मागं बी, सगळीकडे कुठं कुठं धावपळ करणार आहे मी एकटी सांगा बरं. तर बघू आता एक दोन दिवसांनी येणार आहे मयंक. सगळे विचारतात मयंक कधी येणार आहे, मयंक कधी येणार आहे. ते येणार आहे, शाळा चालू उद्यापासून शाळा चालू होते, उद्या सोमवार, मंगळवार बुधवार येईल मयंक. तर आता इकडं आंघोळीला पाणी तापवले, ब्रश केलं, म्हणलं चहा पिऊन घ्या अगोदर. चहा पिल्याशिवाय बरं बरंच वाटत नाही मला, असं डोकं बिकं दुखायला लागलं, त्याच्यामुळे म्हणलं चहा पिलं की थोडं बरं वाटेल. तर या मग चहा प्यायला. आवरते आज सगळे कामं आवरून काढते. दोन दिवस झाले व्हिडिओ पो व्हिडिओच बनवले नाही. काल तुम्ही जो व्हिडिओ बघितला तो व्हिडिओ तुम्हाला सांगते भाऊबीजेच्या दिवशीचा होता, शूट करून ठेवला होता, उशिरा बघायला भेटला तुम्हाला. तर चला आजचा व्हिडिओ कधी पडेल मला नाही माहिती, करा व्हिडिओ कंटिन्यू. एकदा चहा पाणी झालं आवरलं की मग बोलते.
महत्त्वाचं बोलू, करा कंटिन्यू. तर आंघोळ वगैरे केली, देवपूजा नाही आवरू शकत, समजून घ्या. तर काल ना माझ्याकडे पाहुणे आले होते. मला एवढं इम्पॉर्टंट नाही वाटलं कोण होते काय सांगणं, पण छान त्यांचं नॉनव्हेजचं जेवण वगैरे बनवून त्यांना जेवण वगैरे करून पाठवलं. पण आज अजून एक फोन आला आहे आणि माझ्याकडे पाहुणे येत आहेत आणि ते आनंद मी तुम्हाला <laughs> शब्दात नाही सांगू शकत. कोण आहेत तुम्ही सगळे बघून शॉक होणार, जे जुन्या चॅनलवरचे आहेत ते लगेच ओळखणार, शॉक होणार. मला पण म्हणजे आश्चर्य वाटत आहे, पण असू द्या, मनामध्ये राग धरून ठेवण्यात काही अर्थ नाही, नाही का. माणसाचा जन्म एकदाच आहे, सगळ्यांसोबत हसून खेळून बोलून राहायचं. आनंद तर होत आहे, पण थोडंसं वाईट पण वाटतंय, ते मी बोलीन त्यांच्यासोबत आल्यावर. तर कोणीतरी आले आहेत खूप लांबून आणि ते माझ्याकडे येत आहेत. आत्ताच फोन आला होता. हे बघा माझं अजून आवरायचंच चालू आहे. आत्ताशी मी भांडे वगैरे घासलेत, अजून किचन ओटा साफ करायचा बाकी आहे, तेच करत होती. तर फोन आला मला की बापरे काय सांगू तुम्हाला आता, जाऊ द्या. मी म्हणजे काल पण एवढं विकनेस आला होता, आजारी होते एकदम, म्हणजे तरी पण मी उठून पटकन आवरून त्यांचं आवरून, म्हणजे जे पाहुणे आले होते त्यांचं जेवण खाऊन आवरून मग तसंच पडू दिलं होतं सगळं. त्यामुळे आता मला आवरायचं पडलेलं आहे. लई मोठा धुणं आहे दोन दिवसाचा, कारण मी आजारी होती. त्यानंतर आत्ता भांडे वगैरे घासून किचन ओटा साफ केला आहे, आता पटकन धुणं झाडू पोचा करून घेते आणि पटकन स्वयंपाकाला लागते. पाहुणे येत आहेत ना, तर छान वाटतं ना आपल्या घरी कोणी आलं तर. तर खूप जवळचे व्यक्ती आहेत, कोण आहेत ते सांगेन तुम्हाला. त्यांची इच्छा असेल तर व्हिडिओमध्ये पण दाखवील, बोलतील ते, नाहीतर काही बळजबरी नाही, नाही का. आले तेच लई मोठी गोष्ट. तर असू द्या, चला आता पटापट आवरते. कोण आहेत ते त्यांना मी घ्यायला जाणारच आहे, तर तुम्हाला दाखवणार. आधी मला आवरून घेऊ द्या, मग बोलते, करा कंटिन्यू.
तर फ्रेंड्स, पाहुणे येत आहेत म्हणून लवकर लवकर आर आवरलं बाबा, कारण घरामध्ये कोणी येतं आहे ना तर व्यवस्थित वाटलं पाहिजे नाही का. ते इकडं गाणे लावून दिले होते आणि मग कामं आवरले. किती मोठा धुणं भांडे ते पडले होते, आता व्यवस्थित वाटत आहे घरामध्ये fresh.
Hello friends, welcome back. आताशी आवरलं माझं सगळं, झाडून पुसून घेतलं मस्त. लय मोठे कपडे होते बाबा, सगळे कपडे धुवून काढलेत. हे बघा अजून फरची वल्लीच आहे. किचन ओट्यावरचं सगळं आवरून काढलं, भांडे बिंडे लय मोठे भांडे होते, धुणं होतं, झाडून पुसून काढलं. त्यानंतर आताशी मी झाली फ्री. वाव, किती भारी लोकेशन आहे राव, तुम्हाला दाखवते थांबा. इथून असलं भारी दिसतंय ना, किती भारी दिसतंय बघा. ते तुम्हाला व्हिडिओमध्ये कॅप्चर होत नसेल, पण लईच भारी दिसायला लागलंय वातावरण. असं वाटतंय ढगं खाली आलेत बघा. वा वा वा. मित्रांनो, कोणीतरी येणार होते, येणार होते म्हणजे येणार आहेत अजूनही मी कन्फर्म सांगू शकत नाही, कारण ते ज्यांच्याकडे आले आहेत ना ऑलरेडी ते त्यांना कुठंतरी सरप्राईज आहे त्यांच्यासाठी, ते तिकडे घेऊन चालले. त्यानंतर ते माझ्याकडे येणार संध्याकाळी असं बोलले. आता संध्याकाळी येतात नाही येत मला नाही माहिती, पण मग अशी मला घ्यायला बोलवलं. मग आता एवढ्या लांब मी नाही जाऊ शकत, पुण्यामध्ये ते लय लांब आहेत. त्यांना म्हटलं इकडे या कात्रज चौकात, मग मी तिथून घ्यायला येईल. तर आता त्यांचा दुसरीकडे दौरा निघाला, त्यामुळे ते उशिरा येणार आहेत. तर असू द्या, आल्यावर मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवीलच. त्या अगोदर एक गोष्ट सांगायची तुम्हाला, ती म्हणजे अशी की मला असं वाटतं की एखादा व्यक्ती जर आपल्या प्रायव्हेट गोष्टी तुमच्याजवळ शेअर करत असेल ना, आता असतं ना मित्रमैत्रीणमध्ये किंवा ज्याच्यावर आपला सर्वात जास्त विश्वास असतो, डोळे बंद करून की बस आपली ही प्रायव्हेट गोष्ट आहे आणि ही याच्याजवळ सांगितल्यावर हा कोणालाही सांगणार नाही, असा एक विश्वास असतो ना. तर ज्यावेळेस तुम्ही तो विश्वास तोडता ना त्यावेळेस तुम्ही स्वतःला असं नका समजू की बापरे मी लय मोठा तीर मारला हिचा विश्वास तोडून. त्यावेळेस ती तुम्हाला त्या लायकीचं समजत असते पुढची व्यक्ती, तेव्हा ती तुमच्याजवळ शेअर करते आपल्या प्रायव्हेट गोष्टी. पण त्या प्रायव्हेट गोष्टीचा काही काही लोक आहे ना एवढा भांडवल करतात, बापरे विचारूच नका. त्यांना म्हणजे रंगवून रंगवून सांगतात. आता फॉर एक्झाम्पल सांगते तुम्हाला, काही गोष्टी अशा होत्या माझ्या आणि माझ्या जीवनामध्ये काही लोक असे होते माझे मानलेले म्हणा किंवा फ्रेंड सर्कलमध्ये, तर त्यांनी काय केलं, आता तुम्हाला माहिती मी कोणाला बोलते, मला विचार येतो त्या गोष्टीचा की असं का केलं, कारण सर्वात जास्त तर त्यांनाच माहिती होतं करिश्मा कशी आहे कशी नाही. आज चांगले दिवस येत आहेत कुठंतरी माझे, म्हणजे येतील, मी शंभर टक्के एवढं स्वतःवर विश्वास आहे की आज वाईट दिवस आहेत पण उद्या नक्कीच माझे चांगले दिवस येतील, कारण मी आजपर्यंत हात हार मानली नाही ना, तर आता कशाला मानू, नाही का. तर फक्त एकच विचार करून करून डोकं हँग होतं माझं. असं वाटतं की ज्या लोकांवर सर्वात जास्त विश्वास होता आणि त्यांनाच माहिती होतं की करिश्मा किती चांगली आहे किती नाही, तरीसुद्धा त्यांनी त्यांच्या स्वार्थासाठी आणि काही माझ्यासोबत बदला घेण्यासाठी म्हणा, दुश्मनी करण्यासाठी किंवा काय असेल त्यांचा विषय त्यांना माहिती, तर तेवढ्याशा गोष्टीसाठी त्यांनी मला एवढा टॉर्चर केला, एवढा त्रास दिला. आज असं वाटतं की म्हणजे किती वाईट लोकं आले होते जीवनामध्ये, असं खूप खूप वाईट वाटतं विचार करून. पण एवढंच आहे की दुसऱ्याचा विश्वासघात करून किंवा दुसऱ्याला धोका देऊन तुम्ही हे नका समजू की तुम्ही लय मोठा तीर मारला किंवा तुम्ही जिंकले. खरं तर जेव्हा त्यांची वेळ येते ना तेव्हा तुम्हाला दिसते. आणि आता काही लोकं असे आहेत ज्यांना पश्चातापाशिवाय काहीच उरलं नाही त्यांच्याकडे, बरोबर ना. मी म्हणत नाही मी काही लय मोठ्या उंच शिखरावर गेली किंवा लय असं काहीतरी कमवलं, पण जिथपर्यंत माझी स्टोरी पोहोचली, मला पाहिजे होती की हां माझ्यासोबत जे झालं आहे ते दुसऱ्यासोबत होऊ नये, एवढंच एक उद्देश होता. आणि जिथपर्यंत मला वाटत होतं की हां माझी स्टोरी पोहोचावी तिथपर्यंत आज पोहोचलेली आहे. आणि मी त्याच गोष्टीसाठी खूप खूप म्हणजे खूप हॅप्पी आहे. ते शब्दात नाही सांगू शकत मी तुम्हाला माझा आनंद. तर असू द्या, कसं का होईना, ते म्हणतात ना की आपले कष्ट प्रामाणिक असतील तर आपण नक्की एक दिवस वर येतो. आणि माझी एवढीच इच्छा होती, बाकीच्या गोष्टी जाऊ द्या, पण एवढंच वाटत होतं की सगळ्या लोकांनी मला समजून घ्यावं, त्याच्यातून काहीतरी शिकावं किंवा जे माझ्यासोबत झालं आहे ते दुसऱ्यासोबत होऊ नये आणि अशा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी.
तर आज खूप छान वाटत आहे आणि माझ्यामुळे जर कोणी दुसरा व्यक्ती पुढे जात असेल ना, त्याचाही मला खूप आनंद होतो आहे. मी सुरुवातीपासून अशीच आहे. भरपूर महिला अशा आहेत, आता मला कोणाचं नाव नाही घ्यायचं, पण भरपूर असे आहेत ज्यांनी माझा फायदा करून घेतला. त्यांनी आले, माझ्यासोबत व्हिडिओ काढले, त्यानंतर असं दाखवलं की आम्ही करिश्माला लई जीव लावतो वगैरे वगैरे, आणि त्याच्यानंतर ते खूप पुढे निघून गेले, खूप माझ्याही पुढे निघून गेले. आणि नंतर मलाच ब्लॉक केलं किंवा मलाच इग्नोर केलं किंवा मलाच ओळख म्हणजे ओळख दिली नाही. आता आहेत बऱ्याच आहेत अशा, दहा पंधरा जणी आहेत, मी सांगू नाही शकत कोणाचे नाव. तर ठीक आहे, जाऊ द्या बाबा, तुम्ही पुढे गेले ना त्याचाच आम्हाला आनंद आहे. तुमचं भलं व्हावं, त्याचा मग आमचंही भलं व्हावं, एवढंच म्हणायचं आहे. तर जाऊ द्या, काही का असो ना, माझ्या यूट्यूब फॅमिलीचा आज बी सपोर्ट आहे आणि त्या लोकांचा बी आज सपोर्ट आहे ज्या लोकांनी मला काही काळी <laughs> जाऊ द्या आता बोलल्यावर खूप वाईट वाटेल, पण आज एक येणार आहेत पाहुणे, त्यांचं पण मला त्यावेळेस वाईट वाटलं होतं, पण मनामध्ये राग धरून ठेवल्यावर आपण काय राग वर घेऊन जाणार आहे का नाही का, त्याच्यामुळे. आणि तुम्हाला पण शॉक वाटेल खरंच, ते जर आलेच ना तर तुम्हाला पण वाटेल की खरंच करिश्मा किती चांगली आहे आणि अगदी मनापासून माफ करते. असं दिखाव्यासाठी मी दिखाव्यासाठी कोणावर नाराज बी होत नाही आणि दिखाव्यासाठी कोणाला माफ बी करत नाही. जे काही आहे मी मनातून करते. आज जे व्यक्ती येणार आहेत किंवा येतील, नाही बी आले तरी मग मी सांगेल दुसऱ्या व्हिडिओमध्ये की कोण होते ते, पण आता सध्या नाही सांगू शकत. पण एवढं सांगणार की मनामध्ये राग नसतो माझ्या. मी एखादं नातं मनापासून मानलं ना तर ते शेवटपर्यंत निभवण्याची ताकद ठेवते माझ्याकडे, तेव्हाच मी कोणाशी नाते जोडते. आणि मी बळच कोणाशी नाते जोडत नाही. पुढचा व्यक्ती जेव्हा मला बोलतो ना, तुम्हाला हे बोल ते बोल, त्यावेळेस मी ते नातं जोडत असते. तर असू द्या, चला आता मयंकचं बघते. त्याच्या पप्पाला फोन केला तर त्याचा पप्पा म्हणतो जेव्हा गर्दी कमी होईल इकडे तेव्हा आणून देईल. आता पोराची शाळा बुडेल दोन दिवस, माहिती आहे का. आणि मी तर नाही जाणार, माझं बी बरेच प्रॉब्लेम आहे यार, मी कुठं कुठं धावपळ करणार आहे सगळीकडं. म्हणजे एकतर तिकडंपर्यंत नेऊन दिलं त्यांना, नेऊन जायची घेऊन जायची हाऊस, मग आणून द्यायची बी हाऊस पाहिजे का नाही. सगळ्या गोष्टी मी एकटी हँडल करणं म्हणजे मी तर काय मशीन नाही आहे की सगळीकडं सगळीकडं धावपळ धावपळ करत राहील, आहे की नाही. आणि अजून एक गुड न्यूज आहे, तर छान वाटते, एकामागे एक आनंदाच्या बातम्या येतात. पण जोपर्यंत माझं ते कामं पूर्ण होत नाही ना तोपर्यंत मला बोलून दाखवायला योग्य वाटत नाही. कारण याच्या अगोदर मी नोटीस केलेलं आहे की जेही काम मी सांगितलं माझं, एखादी आनंदाची गोष्ट असेल, तेही काम मी सांगितलं ते पूर्ण होत नाही, हे मी खूप नोटीस केलेलं आहे. त्यामुळं होऊन जाऊ द्या ते काम. खूप म्हणजे खूप बिग न्यूज आहे, बिग म्हणजे तुम्हाला काय सांगू, माझं स्वप्नच होतं ते आणि ते पूर्ण होण्यासारखं आहे. पण झालं तर सांगेन, नाही तर उगं मग मलाही त्रास आणि तुम्ही म्हणणार काय अशा गोष्टी सांगते जे पूर्णच होत नाहीत, है ना. तर असू द्या, चला आता पावसाचा मोसम आहे आज लई बघा किती पाऊस, असं वाटतंय पाऊस येणार आहे जबरदस्त. संध्याकाळी त्या आल्या ना पाहुणे आमचे तर आम्ही तुम्हाला नक्की व्हिडिओमध्ये दाखवू. आज थोडं बरं वाटत आहे मला, पण जाणार नाही कुठे मी. तर चला बोलते थोड्या वेळाने करा. आणि हां, अजून एक गोष्ट, माझ्यामार्फत तुम्ही सगळ्यांनी जे म्हणजे ते जे पॉडकास्टवाले सर आहेत त्यांना तुम्ही सपोर्ट केला आहे त्याबद्दल पण मनापासून तुम्हाला खूप खूप धन्यवाद बरं का. कारण मला वाटलं नव्हतं, मी जर असा विचार केला असता ना मित्रांनो, तुम्हाला खरं सांगते की त्यांचं चॅनल छोटं आहे. मी सांगते तुम्हाला, ज्यावेळेस मी त्यांच्या यूट्यूब चॅनलला गेली ना त्यावेळेस त्यांचं एक हजार तीनशे काहीतरी सबस्क्रायबर होते आणि इंस्टाग्रामला पण वन के काहीतरी होते. त्यानं त्यानंतर फेसबुकला पण तीनशेच होते. आज त्यांच्या फेसबुकला सोळा हजार फॉलोअर्स आहेत. त्यानंतर कुठं आपलं यूट्यूबला यूट्यूबला पण चार साडेचार हजार आहेत आणि त्यानंतर इंस्टाग्रामलासुद्धा काहीतरी हजार बाराशे होते. तिथून पण इंस्टाग्रामला काय सोळा सतरा हजार असतील I think. तर खूप छान तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट केला त्यांना पण. त्यांची पण एक नवीनच सुरुवात होती त्याच्यामध्ये, म्हणजे ऑलरेडी त्यांचं वर्षापासून चॅनल होता वाटतं, पण त्याच्यावर त्यांनी एवढा फोकस नाही केला. पण जेव्हा मी माझी स्टोरी सांगायला गेली आणि तुम्ही सगळ्यांनी एवढं प्रेम दिला त्यांच्या चॅनललासुद्धा, फक्त माझ्या स्टोरीलाच नाही तर त्यांच्या चॅनललासुद्धा जे ज्या पद्धतीने तुम्ही सपोर्ट केला ना त्यासाठी खरंच तुमचे मनापासून आभार. असंच एखाद्याला पुढं न्या, एवढंच म्हणणं आहे की कोणीतरी काहीतरी मेहनत करतोय ना तर त्याची ती मेहनत सफल झाली पाहिजे, एवढंच वाटते. आता मी पण यूट्यूबवर येताना हाच विचार केला होता, म्हणजे वाटतंय ना आपल्याला, प्रत्येकाला वाटतं की काहीतरी त्याच्यातून साध्य व्हावं, काहीतरी उद्देश असतोच प्रत्येकाचा. तसंच त्यांना पण वाटतं की भरपूर लोकं त्यांच्याकडे त्यांची स्टोरी सांगून म्हणजे बऱ्याच लोकांनी काहीतरी घ्यावं, त्याच्यातून शिकावं किंवा कसे कसे किस्से प्रत्येकाने आपले आपले अनुभव सांगावं असं त्यांना वाटतं. तर सुरुवातीला कोणतीही गोष्ट शून्यातच असते, हळूहळू ती एक एक पायरी चढत वर जात असते, बरोबर ना. तर असंच सपोर्ट राहू द्या, प्रेम राहू द्या, मला पण त्या सरांना पण सपोर्ट करा एवढंच सांगणार. अजून एक स्टोरी येणार आहे त्यांच्या चॅनलवर. ज्या दिवशी मी त्यांना म्हणजे केक घेऊन गेली होती ना त्या दिवशी एक ताई आल्या होत्या, त्या माझ्याच मार्फत आल्या होत्या, म्हणजे त्या हडपसरवरून आल्या होत्या असं त्यांनी सांगितलं. आणि माझी स्टोरी बघून त्यांना पण हिंमत आली की त्यांनी पण स्टोरी सांगायला पाहिजे. बघा बरं, एकीने हिंमत केली की असं सगळे हिंमत करतात. भरपूर अशा महिला असतील ज्या तर त्रासल्या असतील बिचाऱ्या, वैतागल्या असतील, पण ते सांगणार कोणाला, करणार काय. तर असं एक छोटंसं प्लॅटफॉर्म असतो. आता दुसरे मोठे मोठे जे प्लॅटफॉर्म आहेत तुम्हाला तर माहिती, त्यांनी ते लोकं असेच पॉडकास्ट घेतात जे काहीतरी लाईफमध्ये सक्सेस असतील, कोणत्या तरी उच्च पदावर असतील, ते अशा लोकांचे. पण आमच्यासारखे जे साधारण लोकं राहतात त्यांची व्यथा कोणी ऐकून घ्यायची बाबा, त्यांचे कष्ट कोणी ऐकून घ्यायचं, त्यांचा संघर्ष कोणी बघायचा. कधी कधी असं होते की लाईफमध्ये आपण संघर्षच करत राहतो, शेवटपर्यंत संघर्ष असतो आपल्या जीवनाला, रडत रडतच आयुष्य काढावं लागतं, मग तो कोणी ऐकायचा. त्या असं नाही की आपण संघर्ष करतोय आणि त्याच्यातून काहीतरी साध्य नाही झालं म्हणून आपल्या संघर्षाला अर्थ नाही, असं पण नसतो. तर संघर्षातून पण भरपूर काही शिकायला भेटते. असं काही नाही की एखादा व्यक्ती सक्सेस झाला त्याच्याकडूनच काहीतरी तुम्हाला शिकायला भेटेल. ते संघर्ष करतोय तर ते असं त्याच्यासोबत जे घडतंय ते दुसऱ्यासोबत होऊ नये एवढं वाईट वाटतंय. आणि आज तुम्ही लोकं
सेकंड पार्टची आतुरतेने वाट बघत आहात, ही गोष्ट मला खूप आवडली. Thank you so much. असंच प्रेम सपोर्ट राहू द्या तुमचा. आणि एवढंच सांगणार की त्यावेळेस त्या गोष्टी तशा होत्या, तशी परिस्थिती त्यावेळेस तशी होती, त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी तशा घडून गेल्या. पण आता इथून पुढं तरी मी स्वतःला एवढं सावध ठेवलं आहे का आपल्याकडून काही गोष्ट कोणत्याही गोष्टी चुकू द्यायच्या नाही, कोणाचा अन्याय अत्याचार तर अजिबात सहन करायचं नाही आणि कोण कोणाच्या बोलण्यात यायचं नाही. विश्वासघात तेव्हाच होतो जेव्हा आपण एखाद्यावर विश्वास ठेवतो. त्यामुळे आता माझा कोणावर, मला माझ्या स्वामींवर आणि स्वतःवर सोडून दुसरं कोणावरच एवढा विश्वास नाही. त्यामुळं बर बऱ्याच गोष्टी अशा आहेत ज्या मी अनुभवातून शिकली, त्या तुम्हाला सांगते, तुम्ही त्याच्यातून काहीतरी शिका की खरंच एवढंही क्लोज कोणाला करू नका की उद्या चालून त्याचाच त्रास. असं म्हणतात दुसऱ्यांचा सोडा, पण जे आपले जवळचे असतात ना मित्रांनो, तेच आपला विश्वासघात करतात. त्याच्यामुळे जवळच्या, दूरचा माहीत नाही, पण जवळच्या लोकांपासून नक्कीच सावधान राहा, कारण हे लोक घातक असतात आपल्यासाठी. असं नाही म्हणत की जे तुम्हाला सपोर्ट करतात त्यांच्यावर डाऊट खा, पण सावध ठेवा स्वतःला एवढं तरी की जेणेकरून भविष्यात तुम्हाला त्रास नको, आहे की नाही. तर चला बोलते थोड्या वेळाने, करा कंटिन्यू.
मौसम की तरह तुम भी बदल तो न जाओगे. तर मित्रांनो, आताच पाच मिनिटापूर्वी पाऊस येत होता एवढा धोधो जोरात, आणि आता बघा पाऊस उघडल्यानंतरचा मोसम. नेमकं हिवाळ्यात पावसाळा आहे का पावसाळ्यात हिवाळा आहे का काय काही कळना, उन्हाळा आहे का हिवाळा आहे का पावसाळा आहे. तर लोकेशन तर खूप छान दिसतो आमच्या खिडकीतून.
हॅलो फ्रेंड्स, welcome back. तर आवरलं आत्ताशिक माझं, आवरलं म्हणजे कामं मगाशीच आवरले. लई जोरात पाऊस आला होता, एवढा जोरात पाऊस आला भयंकर बापरे. आणि आता तर वातावरण असलं झालं आहे की एकदम पिक्चरचा सीन विसरूच नका. तर मी आता आहे ना, आता फ्रीच आहे, काही काम नाही. मग असा विचार केला चला आपला माय लाईफ मयंक हा यूट्यूब चॅनल तर आहे, सगळ्यांना माहिती आहे आणि भरपूर जण कन्फ्युजन आहेत. आणि कसं असतं, जे पॉडकास्टवर गेली मी तिकडे, तर तिकडे एवढं बारीक आपल्याला बोलता येत नाही, तरी पण मी भरपूर म्हणजे सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये कवर केल्या बरं का, सगळ्या इवन त्याच्यामध्ये सगळं सांगण्याचा मी प्रयत्न केला. पण असतात ना काही काही बारीक बारीक गोष्टी अशा ज्या आपण मला वेगळं वाटत होतं तिथं बोलायला त्या गोष्टी, त्याच्यामुळे मी नाही बोलली. तर असं ठरवलं आहे मी आता ऑलरेडी माझं स्टो स्टोरीचं चॅनल तर आहेच माय लाईफ मयंक, त्या चॅनलवर तर मी माझी स्टोरी सांगतच असते. पार्ट इलेवनपर्यंत काहीतरी सांगितलेलं आहे, पार्ट वाईज सांगेल मी थोडे थोडे, एका खट्टे एवढा लंबा तर व्हिडिओ नाही बनवू शकत, एवढं कोणी बघणार बी नाही, ते पॉडकास्टची गोष्ट वेगळी होती. तर आता मी मस्त त्याच्यावर स्टोरीचा पार्ट भाग आणते आणि टोटल स्टोरी सांगणार आहे मी, त्यात काही नाही, फक्त तुमच्या सगळ्यांचा प्रेम असू द्या. आणि अजून काय बोलू, मला मेहंदी लावायची आहे का काय फुरसत भेटत नाही बाबा. बघा कसले लईच विचित्र दिसायला लागलेत केस, मला एकतर स्वतःच्या हाताने लावता येत नाही, हां दुसऱ्याला लावून मागा. हे पिंपल बी झाले इथे बघा,
दुसऱ्याला लावून मागितलं ना तर इझिली लावता येतं, स्वतःच्या म्हणल्यावर जमत नाही मला. आता त्या वरच्या ताईला म्हणलं मला लावून द्या मेहंदी, ते नाही येत म्हणे, पण म्हणलं द्या येडी बाकडी लावून, काय करता पार्लरमध्ये लय पैसे घेतात बाबा, नको वाटतंय त्याच्यामुळे. तर असू द्या, आता मी माय लाईफ मयंक या यूट्यूब चॅनलवर स्टोरीचा पार्ट ट्वेल्व आणणार आहे. सो सगळ्यांनी त्या चॅनलला सबस्क्राईब करा, जे कोणी नवीन असतील, ज्यांना कोणाला माहिती नसेल. हे बघा मित्रांनो, माझी एकच इच्छा आहे की जे माझ्यासोबत झालं आहे ना ते दुसऱ्यासोबत होऊ नये. आणि लोकं कसं विश्वासात घेऊन विश्वासघात करतात, कसा धोका देतात, कसे खोटं बोलतात, हेच दाखवायचं आहे मला. तर त्याच्यातून भरपूर जणं म्हणजे काहीतरी शिकण्यासारखं पण आहे आणि भरपूर जणं म्हणजे चांगल्या गोष्टी, मी तर म्हणते चांगल्या गोष्टी घ्या, वाईट गोष्टी सोडून द्या. असं बळजबरी नाही की तुम्ही ते बघाच म्हणून. ज्यांना वाटते त्यांनी बघा, ज्यांना वाटते सपोर्ट करू त्या म्हणजे त्यामुळे पण बघू शकता तुम्ही आणि त्याच्यातून काहीतरी शिका पण. कारण जे माझ्यासोबत झालं आहे ना ते दुसऱ्यासोबत होऊ नये, ही माझी नेहमीपासूनच नेहमीपासूनच माझं हेच म्हणणं आहे की जे माझ्यासोबत झालं आहे ते दुसऱ्यासोबत होऊ नये. बाकी तुमचा प्रेम, सपोर्ट, आशीर्वाद असाच राहू द्या. चांगले दिवस नक्की येतील आपले. आज स्ट्रगल करते, उद्या चांगले दिवस नक्की येतील, असं काही नाही की. पण ते म्हणतात ना, ही गोष्ट खरी आहे बरं का, देव नेहमी चांगल्याच्याच वाट्याला वाईट दिवस लिहितो, बरोबर ना? कारण देवालाही माहीत राहते आपल्यावर आपे विश्वास असते देवाला की ही करून दाखवणार, ही हार नाही मानणार. देव पण त्याचीच परीक्षा घेतो ज्याच्यामध्ये ती झेलण्याची क्षमता असते, बरोबर ना? तर असू द्या, आलेत आमच्या नशिबाला दिवस काढले. आता भरपूर जण म्हणतात की ताई तू एवढं कसं सहन केलं वगैरे. जे लोक नवीन आहेत त्यांच्यासाठी सांगते, सरांच्या चॅनलवर तर तुम्ही ऑलरेडी स्टोरी बघितली, त्यात काही विषय नाही. पण माझं पण चॅनल आहे माय लाईफ मयंक या यूट्यूब चॅनलवर मी माझी प्रत्येक स्टोरीचे बारीक बारीक पार्ट सगळे, ज्याच्यातून सगळं काही तुम्हाला क्लिअर होईल. भरपूर जणांना ती स्टोरी बघून काही प्रश्न पण पडलेले आहेत, तेही प्रश्न तुमचे क्लिअर होतील का कशामुळे वगैरे. तर तिकडे बघा तुम्ही माय लाईफ मयंक या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तिकडे पण स्टोरी बघा. आणि जसं त्या स्टोरीला प्रेम दिलं आहे तसं इकडे पण द्या. असं नाही की तिकडे स्टोरी सांगली विषय संपला, माझ्याही चॅनलवर असायला पाहिजे ते, आहे की नाही? तर चला मग आता बनवते मयंकच्या चॅनलवर व्हिडिओ. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, comment करा, शेअर करा. आणि मयंकला आणणार आहे मी लवकरच, नो टेन्शन. आणि आता करून खाते बी स्वतःला, कारण बाबा म्हणजे खूप विकनेस आला होता, काय सांगू तुम्हाला, स्वतःकडे लक्ष नाही दिल्याचे दुष्परिणाम होतात. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, comment करा, शेअर करा. Bye bye.